स्वातंत्र्य दिनानिमित्त पंधरा ऑगस्ट रोजी शिरोळ पोलीस ठाण्याच्या वतीनं नशामुक्त भारत अभियानांतर्गत जनजागृती रॅलीचं आयोजन करण्यात आलं. स्वातंत्र्यानंतर देशाने विविध क्षेत्रात प्रगती केली, मात्र या स्वतंत्र भारतात काही समस्या फोफावत आहेत. व्यसनाधीनता ही एक गंभीर समस्या निर्माण झाली असून तरुण पिढी नशेच्या आहारी जाऊन गुन्हेगारी वाढतीये. नशामुक्त, व्यसनमुक्त, आनंददायी जीवनासाठी सकाळी साडेनऊ वाजता सुरू झालेल्या या रॅलीमध्ये शिरोळ पोलीस ठाणे, माजी सैनिक, पत्रकार, doctor, Rotary Club, Giants Group Shirol तसेच आर एस पी विद्यार्थी, होमगार्ड आणि विविध सामाजिक संस्था, संघटनांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. रॅलीची सुरुवात शिरोळ पोलीस ठाण्यापासून झाली. यानंतर रॅली तहसीलदार कार्यालय, जयभवानी चौक, छत्रपती संभाजी चौक मार्गे छत्रपती शिवाजी चौक, छत्रपती शिवाजी महाराज तख्त मार्गाने संपन्न झाली. या मार्गावर नागरिकांनी रॅलीचं स्वागत करत नशामुक्ती संदर्भात प्रबोधन करणाऱ्या घोषणांना प्रतिसाद दिला. शिरोळमधील पोलीस दल, होमगार्ड, पत्रकार, डॉक्टर, माजी सैनिक, सामाजिक संस्था, आर एस पी विद्यार्थी आणि जनतेचा उत्स्फूर्त सहभाग ही या रॅलीची विशेषता ठरली. नशामुक्त भारताच्या दिशेनं केलेलं हे पाऊल समाजात सकारात्मक बदल घडवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. या रॅलीमुळे नव्या पिढीमध्ये नशेपासून दूर राहून आरोग्यदायी जीवनशैली अंगीकारण्याची प्रेरणा मिळाली आहे. शिरोळ पोलीस ठाणे आणि सहभागी संस्थांचे या उप- उपक्रमाबद्दल शिरोळ शहरातून व समाजातून कौतुक होत आहे. यावेळी शिरोळ पोलीस ठाणे प्रमुख शिवाजीराव गायकवाड, डॉक्टर अरविंद माने, शिरोळ श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष डी आर पाटील, सचिव डॉक्टर दगडू माने, खजिनदार चंद्रकांत भाट, सदस्य बाळासाहेब कांबळे, दिलीप कोळी दिवाण, रोटरी क्लबचे प्राध्यापक के एम भोसले, शिवसेना शिरोळ शहर प्रमुख व जायंट्स ग्रुप शिरोळच्या संस्थापिका हेमलता जाधव, उपाध्यक्ष शिवसेना मनीषा प्रकाश माने, शोभा कदम, मोमीन सर, माजी सैनिक, आर एस पी, श्री पद्माराजे विद्यालयाचे विद्यार्थी, शिक्षक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.